चंद्रपूर विधानसभा क्षेत्रातील विशेष करून गरीब S C, S T, O B C व गरीब उच्चवर्णीय जनता त्रस्त झाली आहे. त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याकरिता आज बुधवारी चंद्रपूर शहरात बहुजन समता पर्वच्या वतीने जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा बहुजन समता पर्वचे मुख्य संयोजक व काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते डॉक्टर दिलीप कांबळे यांच्या नेतृत्वात काढण्यात आला. चंद्रपूर विधानसभा क्षेत्रांतर्गत सर्वच झोपडपट्टी धारकांना स्थायी पट्टे मिळायलाच पाहिजे. महानगरपालिकेच्या अमृत जल योजना अंतर्गत येणारे पिण्याचे पाणी हे चंद्रपूरवासियांना दररोज मुबलक प्रमाणात देण्यात यावे. विद्युत बिलामध्ये कमीत कमी पंचवीस टक्के कपात करून बिल देण्यात यावे. महानगरपालिका व जिल्हा परिषद अंतर्गत असलेल्या बंद पडलेल्या प्राथमिक शाळा पूर्ववत सुरू करण्यात याव्या. बाबूपेठ उड्डाणपुलाचे काम त्वरित पूर्ण करून हा पूल जनतेसाठी खुला करण्यात यावा, अशा प्रमुख रास्त मागण्यांना घेऊन आज बुधवारी चंद्रपूर शहरात बहुजन समता पर्वच्या वतीने जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शहराचा मुख्य मार्गाने निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चामध्ये हजारो नागरिक उपस्थित होते.
बहुजन समता पर्वचं जे माझं जे सामाजिक प्लॅटफॉर्म आहे बहुजन चळवळीचं, त्या प्लॅटफॉर्मच्या अंतर्गत आम्ही चंद्रपुराच्या ज्या ज्वलंत प्रश्न आहे, जसे <clears throat> झोपडपट्ट्यांना पट्टे, तिथे <clears throat> स्थानिकांना रोजगार स्थानिक उद्योगधंद्यामध्ये, तसंच अंमल अंमली पदार्थाचं सेवन जे वाढलेलं आहे, त्याच्यामुळे जे गुन्हेगारी वाढलेली आहे, आमची पुढची पिढी पिढी बर्बाद होत आहे. पॉल्युशनचा प्रश्न एवढा आहे की पाच पॉईंट पाच टाइम्स पॉल्युशन वाढले आणि त्याच्यामुळे आरोग्य आमचं एवढं बिघडलेलं आहे. त्यासोबतच <clears throat> वीज बिलामध्ये आम्हाला डिस्काउंट मिळाला पाहिजे आणि चोवीस तास आम्हाला पाणी मिळालं पाहिजे जल अमृत योजनेद्वारे. अशा प्रकारच्या अनेक मागण्या घेऊन आम्ही आता आंदोलन करत आहोत.